बघा, दसादशे आठ रुपये दराने वीस हजार रुपयाचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक किती सर? लक्ष द्या, इथे लिहा सरळ व्याज. आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. हे म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे काळ. ओके, आता मुद्दल आहे वीस हजार, दर आहे आठ आणि काळ आहे दोन वर्ष, भागीला शंभर. सूत्र सांगते त्याप्रमाणे हे दोन शून्य हे दोन शून्य काय दोनशे आठ आणि दोन हा गुणाकार करा, दोनशे आठ आणि दोन हे सोळाशे, हा गुणाकार परत दोन गुणिला हा गुणाकार बत्तीसशे रुपये. हे काय आहे? सरळ व्याज आहे. ओके, प्रॅक्टिस करा. एका क्षणाची तत्परता आणि कार्यातील सक्रियता येण्यासाठी तासो आपल्याला सराव करावा लागत असतो, लक्षात घ्या मित्रांनो. आता इथं काढू चक्रवाढ व्याज. चक्रवाढ आणि व्याज, साधी सोपी पद्धत. व्याजाचा दर आहे दसादशे आठ. व्याजाची आकारणी पहिल्या वर्षाची अशी अंशामध्ये एकशे आठ, छेदस्थानी शंभर, कारण की एका वर्षाला शंभर रुपयाचे एकशे आठ रुपये होणार, कारण व्याजाचा दर दसादशे आठ आहे. एका वर्षाची व्याज आकारणी गुणिला स्वरूपात दुसऱ्या वर्षाची व्याज आकारणी तीच, दर तोच आहे म्हणून. आणि इथं गुणिला ही मुद्दल लिहायची. ही मुद्दल तुम्ही प्रारंभी सुद्धा गुणिला स्वरूपात लिहू शकता. ओके, हे दोन शून्य, हे दोन शून्य, हे दोन शून्य, हे दोन शून्य गायब. आता लक्ष द्या, इथं एकशे आठ, परत हे एकशे आठ आणि गुणिला हे दोन उरलेत. हा गुणाकार हे शाळेमध्ये मी गणित लेकरांच्या हितार्थ घेतलं होतं, आपल्या हितार्थ उपयोजनार्थ अपलोड करत आहो. हा गुणाकार अकरा सहाशे चौसष्ट. ओके, परत गुणिला दोन. आता बघा हा गुणाकार तेवीस तीनशे अठ्ठावीस, हे काय आलं? रास आली. या राशीमधून लेकरांनो ही मुद्दल वजा करा, वीस हजार मुद्दल आहे सर. राशीमधून ही मुद्दल वजा केली म्हणजे आपल्याला चक्रवाढ व्याज कळेल. हे आठ, हे दोन, हे तीन आणि हे तीन, परत इथं शून्य. हे काय आहे? चक्रवाढ व्याज. ओके, आठ दरानं वीस हजाराचं दोन वर्षाचं. आता आपल्याला फरक विचारला सर, काय विचारला? फरक. तो फरक इथं मांडतो, म्हणजे या रकमेतून ही रक्कम अर्थात चक्रवाढ व्याजातून हे सरळ व्याज वजा करायचं. तीन तीनशे अठ्ठावीस वजा तीन दोनशे, ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ओके, एकशे अठ्ठावीस रुपये.
हा काय आहे? फरक. ओके, हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.